महाराष्ट्र माझा मराठी न्यूज पॉवरुशन प्रायव्हेट लिमिटेड उरण नगरपालिका निवडणूक साठी शिवसेना पक्षाचे उमेदवार सौरुपाली तुषार ठाकूर तसेच नगरसेवक साठी उभे असलेले उमेदवार त्यांच्या प्रचारासाठी मावळचे खासदार श्रीरंग आप्पा बारणे साहेब उरण येथे आले होते त्यावेळी त्यांनी भाषण करताना सांगितले उरणच्या आमदारांच्या टीकेला प्रत्युत्तर देताना सांगितले शिंदे साहेबांच्या छत्री मुलेत सत्ता मिळाली या कार्यक्रमाच्या वेळी मावळचे खासदार आप्पासाहेब बारणे रायगड जिल्हा प्रमुख श्री अतुल भगत उरण तालुका प्रमुख दीपक ठाकूर युवा सेना सचिव महाराष्ट्र राहुल लोंडे राज्य उपजिल्हा प्रमुख विनोद साबळे सेनेचे मनोज घरत युवासेनेचे जिल्हाध्यक्ष प्रीतम सुर्वे पणवेल तालुका प्रमुख रघुनाथ पाटील पणवेल ग्रामीणचे प्रमुख रुपेशे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार रुपालिताई ठाकूर जिल्हा संघटक महेंद्र पाटील उरण शहर प्रमुख सुलेमान शेख निरीक्षक सुनील भोईर नगरसेवक पदाचे उमेदवार व शिवसैनिक महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते ಸನ್ಮಾನೇ ಸಾಬ राहुल मंडेंनी खरं जोश भरलेला आहे कृपाणी ताई तुषार ठाकूर यांच्या निवडणुकीच्या प्रचारानंतर पुरण नगरपालिका सार्वजनिक निवडणुकीच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी शिवसेनेचे मुख्य सचिव युवा सेनेचे राहुल मुंडे या ठिकाणी उपस्थित आहेत प्रमुख अतुल भगत प्रमुख विनोद सावळे तालुका प्रमुख रघुनाथ प्रमु पाटील दुसरे आमचे तालुका प्रमुख दीपक ठाकूर महेंद्र पाटील मेघाताई डबरे वीतन सुर्वे रुपेश कोंबरे गजिंतकूर प्रणाले काही म्हात्रे मनोज गरम सोमन शेख उपस्थित शिवसेनेचे सर्व पदाधिकारी उपस्थित पत्रकार जित्र बंगवानी बहिरींना राज्यामध्ये नगर परिषदेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये राज्यभर वातावरण एका वेगळ्या स्थितीत जाऊन पोहोचलेले लोणावळा नगरपालिकेच्या प्रचाराच्या संदर्भामध्ये जाहीर सभा घेतली राज्याचे उद्योग मंत्री उद्योग उदयजी सामंत त्या ठिकाणी होते आणि भर दुपारी बारा वाजता हजोच्या संख्येनं लोणावळ्याच्या मुख्य चौकामध्ये नागरिक आणि कार्यकर्ते राज्यभरात शिवसेनेचे मुख्य नेते राज्याचे उपमुख्यमंत्री आमचे नेते सन्मान्य एकनाथी शिंदे साहेब दौरे करतात आणि राज्यामध्ये जिथं युती आहे पुढे भारतीय जनता पक्षाबरोबर आहे काही कोणत्या पक्षांबरोबर आहे काही ठिकाणी भारतीय जनता पक्ष वेगळा लढतोय आम्ही वेगळे लढतोय याच मतदारसंघातून तुम्हाला सांगतो मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये जो रायगडचा परिसर आहे तिथ कर्जत बोपोली मध्ये भारतीय जनता पक्ष आम्ही एकत्रपणे लढतोय तळेगाव नगर परिषदेमध्ये भारतीय जनता पक्षाला आम्ही पाठिंबा दिलेला आहे वडगाव नगर परिषदेची माझ्या लोकसभा मतदारसंघामध्ये तर भारतीय जनता पक्ष आम्ही एकत्रपणे लढतोय लोणाळ्यामध्ये भारतीय जनता पक्ष वेगळा लढतोय शिवसेना वेगळा लढतोय उरण मध्ये भारतीय जनता पक्ष वेगळे आहे शिवसेना वेगळे लढत आहे महायुती म्हणून राज्यामध्ये शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली तीन वर्षापूर्वी सरकार आल आणि त्या सरकारने जे निर्णय घेतले त्या निर्णयाच्या अनुषंगाने दोनशेचा अकरा पार केलं करण्याचं काम राज्यातील आणि हे तुम्ही सांगत होता भाषणामधून शिंदे शिंदेसाहेब की यावेळी चमत्कार होणार राज्याच्या निर्मितीनंतर पहिल्यांदाच राज्यामध्ये बहुमत येणारेचा आकडा पार करणारे नाव सांगत नाही पण अनेक नेत्यांबरोबर मी बसलो त्यावेळेस त्यांना विश्वास देखील नव्हता राज्यामध्ये सरकार येईल लाडक्या बहिणीने अशा प्रकारची जादू केली शासन आपल्या दारीच्या माध्यमातून कोट्यवधी नागरिकांपर्यंत पोहोचण्याचं काम शिंदे साहेबांनी केलं लघुपती दिदीच्या माध्यमातून अनेक बहिणींना मदत करण्याचं काम केलं एस मध्ये अर्धी सवलत असत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सहा हजार रुपये केंद्र सरकार देते राज्य सरकारच्या खात्यामधून सहा हजार रुपये देण्याचं काम असं हे करण्याचं काम शिंदेसाहेबांनी केलं आणि राज्यामध्ये सत्ता काही ठिकाणी आमचं जमलं नाही त्या नगर परिषदेच्या निवडणुकीच्या माध्यमातून आणि म्हणून कार्यकर्त्याला बळ देणारी कार्यकर्त्याला प्रोत्साहन देणारी ही निवडणूक नगर परिषदेची कार्यकर्त्यांची निवडणूक ही नेत्यांची निवो नेते कार्यकर्त्यांचा वापर करून घेतात आपल्या निवडणुकीमध्ये निवडणूक येते आणि कार्यकर्त्यांना संधी द्यायचा ज्यावेळेस वेळ येते त्यावेळेस नेत्यांची जबाबदारी होती आणि म्हणून या विधानसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून ज्यावेळेस अतुल भगत जिल्हा प्रमुख म्हणून निवडणूक लढवण्याच्या संदर्भामध्ये भरत शेठ गोगावल्यांकडे गेले भरत शेठ गोगावल्यांनी त्यांनी सांगितलं की निवडणूक आपण लढली पाहिजे आपण निवडणूक मोकळी सोडायची नाही आणि मध्यंतरीच्या कालावधीमध्ये मी इथं आल्यानंतर एक बैठक देखील घेतली आणि मी सांगितलं की आपण या निवडणुकीला सामोरं जात असताना कार्यकर्त्यांना मनोदय कार्यकर्त्यांना पाठपर्ण त्याचं बळ वाढवणं त्याची मानसिकता मजबूत करणं हे आपलं काम आहे नंतरच्या कालावधीमध्ये कार्यकर्त्यांनी अर्ज भरले अर्ज भरल्यानंतर खर तर एबी फॉर्म देखील यांच्याकडे दिले नव्हते पक्षाने एबी फॉर्म बरेचशेकडे होते पण एबी फॉर्म देण्याचं काम बरेचशेंनी त्यावेळेस केलं एबी फॉर्म पण दिले आणि अर्ज भरल्यानंतर शेवटच्या दिवशी शेवटच्या दिवशी प्रशांत ठाकूर आणि माझं बोलणं झालं आणि प्रशांत ठाकूर म्हणले की महेंद्र शेठ बरोबर तुम्ही बोलून घ्या प्रशांत शेटनी पूर्ण करून दिलं महेंद्र मी सांगितलं की आमदारांना कार्यकर्त्यांची कार्यकर्त्यांची इच्छा आहे तुषार ठाकूर आमचा स्वतः तुमच्याकडे गेला तुषार गेला अनेक जण इकडे तिकडं पक्षामध्ये जातात त्यावेळेस पक्षामध्ये तो कार्यकर्ता येतो त्याला सन्मान देणं त्या पक्षाचं कर्तव्य तर्था असत्यानुषंगानं स्वतः त्यांच्याशी बोललो नंतर त्या सांगितलं की आणि शेटला जिल्हा प्रमुख शेवाळे शेवाळ्यांना पुरणला पाठवतो हो आणि माझी इच्छा होती तर मी प्रामाणिकपणे सांगतो या ठिकाणी महायुतीतून भारतीय जनता पक्ष शिवसेना हे युतीतून लढले पाहिजे आणि नाही झालं लढायचं भारतीय जनताला जनता पक्षाला पाठिंबा देण्याचा झालं तरी शिवसेनेच्या कार्यकर्त्याचा सन्मान तो झाला पाहिजे आणि म्हणून रामदास शेवाळे बाकी येऊन बसले इथं बोलली चालली आणि शेवटला त्यांना सांगितलं महेश महेश शेटला स्वतः फोन केला आणि म्हणून एक जागा तुम्ही शेवटला तुम्ही सोडा तेवढी एक जागा नाही आता मी कार्यकर्त्यांना काय सांगू त्यांच्या पण ठीक आहे हरकत नाही राहुलजी म्हटलं की पॉप कराई हरकत नाही कॉप करा मी सांगतो ते म्हणलेच्याही हातात काही निवडणूक राहिली नाही कार्यकर्त्या राहिले नाही तुम्ही काहीच करू शकत नाही म्हणतो मी रामदास शेवाळे बसवलेला आहे ते निर्णय घेतील मी स्वतः बोलतो कार्यकर्त्यांनी अर्ज भरला आहे आणि म्हणून त्यांना पुरा सन्मान देणं की आपलं काम आहे महा करतो माझ पु पक्षाचं तुम्ही मला सांगा आम्ही तर सन्मानाची वागणूक देतो या मतदारसंघामध्ये शिवसेना भारतीय जनता पक्ष आरबीआय या माध्यमातून मी सगळेकडे एकत्रपणे ले अनेक गोष्टी काम करतो ज्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी ती प्रामाणिकपणे तीन निवडणुकीमध्ये युती अखंडपणे राहील त्यांच्याविषयी माझ्या मनामध्ये तिनची देखील आकस्त नाही ज्या महेंद्र महेश शेठ बालदेने माझं काम प्रामाणिकपणे केलं त्यांच्याविषयी मला माझ्या मनात आकर्षण परंतु भाषण करताना कदाचित तुमचा बी पी वाटला असं झालं परंतु भाषण करताना तुम्ही माझ्या नेत्यावरती आरोप करता नेत्याचं नाव घेऊन टीका करता त्याला शिवसेने कधी आणि मी स्वतः शिंदे साहेबांची छत्री म्हणजे छत्री शिंदे सैन्याची छत्री शिंदे साहेबांच्या छत्रीमध्ये सत्ता मिळाली आपल्याला साक्षीदार कदाचित महेश बाजेला माहिती माध्यमातून महेश बाजेला सांगतो आणि कधी भेटलं तर मी ते पण सांगतो ज्यावेळेस ही सगळी चित्तांतर घडत होते त्यावेळेस देवाजी फडणवीस अमित भाई शाह यांच्यावरती बैठक घेऊन शिवसेना भारतीय जनता पक्ष कशा पद्धतीने पुढे जाईल किंवा भारतीय जनता पक्ष शिवसेना एकसंघ कसा राहील या दृष्टिकोनातून चर्चा झाली आणि त्या चर्चेमध्ये ठामपणे अमित भाईंनी सांगितलं होतं शिवसेना पक्षाला पुढे देखील दौरलं जाणार नाही त्यांचा कार्यकर्त्यांचा सन्मान केला जाईल ज्यावेळेस आम्ही ज्या बैठकीला अडीच अडीच तास बसतो त्यावेळेस भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी सन्मान्य राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस भारतीय जनता पक्षाचे सर्वस्वी नेते अमित भाई शाह यांनी दिलेला तो शब्द भारतीय जनता पक्ष शिवसेना राहता आणि महेश बाजे सांगतोय की भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी अंबा बांधलेला उभं करू नये <laughs> अधिवेशनाला एक तारखेला भेटणार आहे मला राजकारणामध्ये तीस वर्ष झाली तीस वर्ष तीस वर्षामध्ये नऊ घडवल्या पाच महापालिकेच्या एक विधानसभेची तीन लोकसभेच्या आणि बारा वर्ष या लोकसभेचा प्रतिनिधित्व करतोय बारा वर्षामध्ये एका देखील वरणकरांनी सांगावं माझी कशात भागी माझ्या कशात ठेका आहे माझा <laughs> कशातच वाटा पण नाही कुठल्या ठेक्यात वाटा नाही कुठला ठेकेदार नाही आणि कुठलं कमिशन पण नाही मी जेवढा दिली या उरणला दिला त्या ठेकेदाराने काम केलं त्या ठेकेदाराने सांगावं एक रुपयाचा चहा कधी त्याच्या पूर्ती व्यवस्था प्रामाणिकपणे काम करतो सांग प्रामाणिकपणे काम करतो आणि आकाशाची भावना आहे त्यावेळेस त्या माझ्या कार्यकर्त्यांनी मला क्लिप पाठवली तर खूप बोला टीका करा टीका टिप्पणी थिक शरीक्ष होती ठीक आहे आपल्याला लांबचा पडला गाठायचा आणि लांबचा पडला गाठत असताना कार्यकर्त्यांना बळ देण्याचं काम करायचं माझा नेता सतरा सतरा अठरा ट्रा, अठरा ट्रा, तास काम करतो माझा नेता या राज्याचे गरीब मेहनतीसाठी काम करतो राहुलने सांगितल्याप्रमाणे सकाळी उद्यापासून संध्याकाळ रात्री घेऊन त्या गरीब माणसाला मदत करण्याचं काम आता टी वी साहेब करतात आपण सगळेजण पाहिलं असं राज्यामध्ये दोघे मुख्यमंत्री झाले मुख्यमंत्री झाले त्या मुख्यमंत्र्यांपैकी सर्वाधिक काम करणारा नेता सर्वाधिक काम मुख्यमंत्री सर्व प्रचंडपणे या काम प्रचंडपणे योजना राबवल्या सर्वसामान्य माणसासाठी दैनंदिन शेतकऱ्यांसाठी कामगारांसाठी आणि या सगळ्या योजना राबवत असताना कार्यकर्त्याला बळ देखील मान्य शिंदे साहेब देतात आणि म्हणून मी या सभेच्या माध्यमातून सांगतो कदाचित महेश बांधींचा बिंबी वाढला म्हणून बोलले असते परंतु शिंदे साहेबांबरोबर एवढा मोठा महेश बांधे घेऊन माझ्या कार्यकर्त्यांना पाकिरी बाब म्हणणं एवढा मोठा देखील कार्यकर्ता आपलं काही व्यक्तिगत स्वरूपाचा वाद असेल मात्र त्याचा तर काहीच वाद नाही कुणाशीच नाही कडू सांग ते माझा कोणाशीच वाद नाही म्हणजे राजकीय माझे विरोधक कोणी असतील त्याच्याशी पण वाद नाही जो माझ्या विरोधात निवडणूक लढवतो त्याच्याशी पण वाद नाही मी ज्या पिंपरीचोड शहरातून प्रतिनिधित्व करतो एका विधानसभेला एक लाख मला मिळतात चिंचवडला पिंपरीला मी दोन हजार एकोणीस ची निवडणूक लढवली लोकसभेची सगळे पत्रकार लिहित होते मीडियावाले प्रिंट मीडियावाले सगळे लिहित होते सगळे सांगत होते की अफवा काही काय नाही मी सांगत होतो म्हणून आम्ही <प्राथ> निर्णय घेतला भारतीय जनता पक्षाला साथ देण्याचा सुरुवातीच्या कालावधीमध्ये शिंदे साहेबांनी निर्णय नंतर बारा खासदारांनी निर्णय घेतला आम्ही आमचं पद दावणीला लावून तो निर्णय घेतला काय होईल काय नाही होईल हे पाहिलं नाही परंतु भारतीय जनता पक्षाला आमची साथ हवी होती आणि ती साथ देण्याच्या संदर्भामध्ये दे। आदरणीय अमित भाई शाह देवित ही चर्चा करत होते आणि म्हणून साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही निर्णय ने घेतला की जाण तरी थोडी ठेवा आमच्यासाठी काम केलं भारतीय जनता पक्षाने आम्ही एकत्रपणे कार्यकर्त्यांना भर देण्यासाठी तो निर्णय घेतला आणि म्हणून ही निवडणूक कार्यकर्त्यांची निवडणूक आहे आज वरण परिषदेमध्ये आमचे चार कार्यकर्ते उभे असतील शिवसेनेचा भगवा खांद्यावर टाकला तो कोणत्या पक्षात होता ते नाही आज तो आमच्या पक्षामध्ये तो शिवसेनेचा आहे बाळासाहेबांचा पाईक आहे शिंदे साहेबांचा कार्यकर्ता आहे आणि म्हणून त्याला बळ देण्याचं काम त्याच्या पाठी मागं गंभीरपणे उभं राहण्याचं काम आमच्या सारख्या कार्यकर्त्याचं म्हणून सांगितले की मी स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये काम केले आणि स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये काम करत असताना राज्य खंडाची सगळ्यात नोटीस श्रीमंत महापालिका आज त्या महापालिकेचं बजेट आहे तेरा हजार कोटी रुपयाचं त्या महापालिकेच्या स्थायी समितीचा अध्यक्ष सदन बारणे होता त्या महापालिकेचा दहा वर्ष गटनेता था म्हणून काम केले पाच वर्ष विरोधी पक्ष नेता म्हणून था काम केले राज्याच्या अनेक समितीवरती काम करत असताना देशाच्या लोकसभेमध्ये गेल्यानंतर एनडीए आघाडीचा एक घटक पक्ष म्हणून मी काम करत असताना राज्य भाषा समितीचा संयोजक म्हणून करण्याचं काम अमित भाई शाह यांनी केलेलं तुम्हाला माहिती नसेल म्हणून मुद्दाम सांगतो राज्यभाषा समिती देशभर भाषा प्रोत्साहन देण्याचं अध्यक्ष अमित भाई आहेत आणि त्याचा संयोजक मला गेलं देशभर मला त्यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याची संधी देखील प्राप्त झाली त्यावेळेस शिवसेना पक्षाला स्थायी समिती ऊर्जा समिती मिळाली त्यावेळेस शिवसेनेचे लोकसभेतील आमचे गटनेते आमचे नेते डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी मला त्याचं चेअरमन केलं देशाच्या ऊर्जा समितीचा चेअरमन होण्याचा मान मिळावा आणि म्हणून मी अनेक कार्यकर्ते जोडून पाहिले नेते जोडून पाहिले आमदार खासदार जोडून पाहिले कुणी आकाशातोटी बोलतात अतुल कुणी रागापोटी बोलतात राजकारणामध्ये कुणी कुणाचा दोष दोस्त नसतो कुणी कुणाचा मित्र नसतो राजकारणामध्ये वेळेवेळी चित्त्र बदलत राहतात त्यामुळं व्यक्तिगत स्वरूपामध्ये मी कधी देखील कुणावरती आरोप करणार नाही किंवा कुणावरती टीका करणार नाही तुमच्या मनामध्ये असेल किंवा पत्रकारांच्या आता महेश बांधवींना काय करणारा मी एकच सांगतो की महेश बांधेंनी माझ्यासाठी काम केलंय तर माहितीचा उमेदवार म्हणून काम केलं माझ्याकडून चुकून देखील चुकीचा शब्द येणार नाही परंतु आमच्या रुपालीताई ठाकूर या ठिकाणी उभे आणि रुपालीताई ठाकूर साठी हा आपला भारती सातत्याने आमचे शिंदे साहेब सांगतात लाडकी बहिणीचा भाऊ तुमचा भाऊ म्हणून या निवडणुकीमध्ये बदल किती पडते कोण कसं बोललं काय बोललं त्याचं त्याला नाग परमेश्वर पुडले पुडले या पृथ्वी तलावरती आहेच आणि म्हणून कुठल्याही बहिणीचा कुठल्याही भावाचा अपमान करायचं खर त्या संस्कृतीमध्ये छत्रपती शिवरायांची आपण वारसदार म्हणतो आणि छत्रपती शिवरायांनी केवळ एका समाजाला बरोबर घेऊन काम केले नाही छत्रपती शिवरायांनी सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन के काम केलं छत्रपती शिवरायांच्या सरदार मध्ये अनेक मुस्लिम सरदार देखील होते आज त्याच्यावरती तुम्ही राजकारण करत असेल तो फार वेगळा आहे परंतु मी तुम्हाला सांगतो आपल्याला छत्रपतींचे वारादार खऱ्या अर्थानं जर व्हायचं असेल सगळ्यांना बरोबर घेऊन जायचं व्यक्तिगत समाजावरची टीका करून करायची नाही कोण कोणाच्या समाजाचा आहे परंतु जो चुकला त्याला देखील माफ करायचं नाही की संस्कृती आपली छत्रपती शिवरायांनी कधी देखील कुणाला माफी दिली नाही आणि धर्मवीर <धाना> संभाजी राजांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये माफी दिली ती जर त्यांनी माफी राजफी नसती दिली तर ती परिस्थिती उडवली देखील छत्रपती शिवरायांनी माफी दिली नाही आणि म्हणून त्या छत्रपती शिवरायांचे आपण वंशज आहोत काम करताना लोकांसाठी काम करायचं करायचे चांगलं काम करायचं चांगलं काम केलं तर आपल्याला डोक्यावरती येते भाषणामध्ये टीका टिप्पणी करत ते शनी विसरून जातात ती बातमी होती ती बातमी देखील विसरून जाते माणूस पण प्रामाणिक काम करणाऱ्याच्या पाठीमध्ये जनता राहते म्हणून तिसऱ्यांदा ही सुनामी होती महाराष्ट्रामध्ये बघा भारतीय जनता पक्षाचे दोनच खासदार पहिले नेते म्हणून निवडून आले त्यांनी गडकरी साहेब आणि रक्षा खडसे बाकी सगळे जमीन निवडून आले जे निवडून आले त्यांना तिकीट दिलं ते पटले सगळे त्यामुळं मतदार कुणाच्या खिशामध्ये नाही पैशाने जर माणसाला खरेदी करता आला पंतप्रधान झाले असते मोदीजी सांगतात भ्रष्टाचार करणे पास कोई जगा नाही आम्ही तुम्हीच ठरवा मुरण कर मोदीच वाक्य माझं नाही मोदीजी सांगतात भ्रष्टाचार करणे वाले को मेरे पास कोगा नाही आता तुम्ही सांगा कोरोनाच्या जनतेला माझं आव्हान आहे पैसे येतील मोदींनी सांगितले म्हणून मत सुशील उमेदवार आहे चांगल्या उमेदवार आहे तुषारचं बळ त्यांच्या पाठीमाग आहे पती म्हणून एक चांगलं तांग काम करणारी महिला बगडी उमेदवार म्हणून नगराध्यक्ष पदाच्या या शर्यतीमध्ये आहे विचार करा वेळ जर चुकली वेळ जर लवून गेली पश्चाताप करावा लागतो काही लोक संस्था नगरपालिका असेल महापालिका असेल संस्था याच मालक होऊ पाहतात त्या संस्थेमध्ये आपले प्रतिनिधी निवडून देऊन पुन्हा त्या संस्था कामेज करून भ्रष्टाचाराचं पूरण करण्याचं काम करतात त्याला पात्र कर घरी बसवण्याचं काम आपल्याला करायचं आणि म्हणून ही निवडणूक कार्यकर्त्यांची निवडणूक आहे ही निवडणूक मतदाराची निवडणूक आहे वरूनच्या मतदारांना माझं जाहीरपणे आव्हान आहे आपण या निवडणूक प्रामाणिक सच्चा लोकांचं काम करणारा या नगर परिषदेच्या विकासाच्या संदर्भामध्ये वरूनच्या विकासाच्या संदर्भामध्ये लक्ष घालणाऱ्या सुसूचित समजदार रुपालीताई ठाकूर यांच्या पाठीमागे उभं राहा आपण येत्या दोन तारखेला मनुष्यबाणाच्या समोरचं बटन दाबून त्यांना भरघोस मताने विजय करा माझ्याकडे खरं करू साहेब सात आठ नगरपालिकेची जबाबदारी एक जबाबदारी उद्या मी शिंदे साहेबांवर चाकर आहे संध्याकाळी लोणावळ्याला आहे आता मी तिथून जाऊन परत मला लोणावळ्यात प्रचार फेरी म्हणून मी अतुलला सांगितलं की मी येतो भाषण करून मला जायचंय आपण सर्वजणांना पत्रकार मित्रांनी एक दखल घेतली पाहिजे जो चांगलं काम करतो त्याच्या पाठीमागे उभं राहायला पाहिजे जो चांगलं करतो त्याचं वाहवा देखील केली पाहिजे मी काय केलं या मतदारसंघामध्ये ती सांगण्याची निवडणूक नाही मी लोकसभेचा सदस्य काय करणार आहे ते सांगण्यासाठी सांगणे सक्षम महिला माझ्या निवडणुकीला आव्हान दिले माझी निवडणूक खूप लांब आहे सगळं बदलत ते चित्र पद्धतचा त्यामुळं आज त्याच्यावरती भाष्य करणं मला स्वतःला गरज वाटत नाही एका चांगल्या नेत्याच्या नेतृत्वाखाली त्याला समाजामध्ये जाणे कार्यकर्त्याची मला अभिमान आहे मनस्ट एकदा पूर्वाको तुम्हाला आणि माझे उभे असलेले सगळे सहकारी आनंद कोळी हंसराज चव्हाण तुषार ठाकूर अस्लीम मोहम्मद मुकरी यांना मी शुभेच्छा व्यक्त करतो तुम्ही एक चांगलं काम करा चांगलं काम दाखवा आपल्याला बाळासाहेब ठाकरेचा विचार तो सर्वसामान्य माणसासाठी बाळासाहेबांनी कुणाला मोठं केलं कदाचित कुणाला माहिती नसत त्या समाजामध्ये त्याला समाजामध्ये खर तर कोणी विचारत नव्हतं पण त्याचं कर्तृत्व होतं काम होतं अशा नाव उभं केलं बाळासाहेबांनी कधी मुस्लिम समाजाविषयी जो भारताला मानतो ज्या हिंदुस्थानला मानतो त्याच्याविषयी आपण बाळासाहेबांनी आणि मग सगळे उमेदवार चांगले उमेदवार दिले बघा निवडणुकीमध्ये जय पराजय असतो परंतु कोणी उभंच राहिले नाही तो जयपराजय सुद्धा दिसू शकत नाही त्यामुळे निवडणूक ही असते असती निवडणूक ही चुकीची कामं दाखवण्यासाठी देखील असते ज्यांनी चुकीचं केलं ज्यांनी भ्रष्टाचार केला ज्यांनी कामं केली नाही त्याला देखील बिडं पाडण्याची ही निवडणूक असते आणि स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणुका ही लोकांच्या निवडणूक आहे मतदाराच्या निवडणूक आहे त्या स्थानिक बाबतीमध्ये निवडणूक आहे धोरणच्या जनतेला मी जाहीरपणे आव्हान करतो येणाऱ्या दोन तारखेला धनुष्यबाणाच्या समोरचं बदल लाखो रुपयाता येते तुषार ठाकूर यांना नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीमध्ये विजय करावा असे आव्हान करतो तुमचं सगळ्यांचं आभार व्यक्त करतो ठिकाणी होतो ह्या चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि पाहत रहा महाराष्ट्र माझा मराठी न्यूज